Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काही दिवसांपूर्वी पुणे शहरात एका अल्पवयीन तरुणाने भरधाव कार चालवत दोघांना उडवण्याचा प्रकार ताजा असतानाच दिनांक चार सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री सातपूर परिसरातील छत्रपती चौक शिवाजीनगर येथील शिवभक्ती चौक येथे राहणाऱ्या सुरेश भदाने, कलाबाई भदाने, पृथ्वी पाटील हे तिघेही झोपेत असताना जगदीश खरमाडे राहणार रेशमी पार्क रो हाऊस एका समोरील पार्क शिवाजीनगर सातपूर यांच्या नावे असलेली टाटा कंपनीची नेक्सन इलेक्ट्रिक कार क्रमांक एम एच पंधरा जे एक्स सतरा एक्केचाळीस या कारने भरधाव वेगात येऊन वरीलप्रमाणे नागरिकांची भिंत तोडून तिघांना गंभीर जखमी केले. ते तिघही सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सदरील पीडितांची दिनकर पाटील व अमोल पाटील यांनी भेट घेऊन आक्रमक होत आरोपीला अटक करून जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. याबाबत काय बोलले पीडित कुटुंबीय दिनकर पाटील, पाहूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, सातपूर, नाशिक.
या संदर्भात काय सांगणार अण्णा?
जो गाडीवाला होता त्याच्यावर फार मोठी कारवाई आता आपण ऐकलंय की पी I Trupti madam Sonawane यांना मी बोललोय की सुरेश भदाने आणि कलाबाई भदाने, पृथ्वी भदाने, पृथ्वी पाटील, ती मुलगी आहे लहान, हे तिन्ही तिघांचे जीव वाचले खरे आणि त्याच्यावर फार मोठी कारवाई झाली पाहिजे. जशी पुण्यावर कारवाई झाली एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला सोडायचं नाही. ज्याची गाडी असेल त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. तो दारू पिलेला होता, त्या सर्व कारवाईमध्ये त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला त्या गुन्ह्यातून सुटला नाही पाहिजे. या पद्धतीने आम्ही आता मी मॅडमशी बोललेलो आहे आणि अशा पद्धतीने ही जी ज्या घटना घडली ही फार गंभीर घटना आहे.
अ,
त्याच्यामध्ये माफ नाही झालं करणार आम्ही त्याला, त्याला कायदेशीर त्याच्यावर फार मोठी कारवाई करायला लावू. आणि मला खात्री का पी आय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गंगापूरच्या तृप्ती मॅडम निश्चितपणे कारवाई करतील.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.